गिरीश महाजन दुसऱ्यांदा प्रयत्न करणार, माढ्यातील निंबाळकर मोहिते पाटील वाद सोडवणार. भाजपचे संकटमोचक अशी ओळख असलेले राज्याचे मंत्री गिरीश महाजन आज पुन्हा एकदा माढ्यातील वाद सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. गिरीश महाजन हे अकलूजला जाणार असून मोहिते पाटलांची ते समजूत काढण्याचा प्रयत्न करतील. मोहिते पाटील यांची नाराजी लवकरच दूर होऊन ते प्रचारात सहभागी होतील अशी आशा भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकरांना आहे. माढा लोकसभा उमेदवारीची घोषणा झाल्यापासून मोहिते पाटील आणि रणजित निंबाळकर यांच्यात वाद सुरू झालाय. धैर्यशील मोहिते पाटील हे स्वतः लोकसभेसाठी इच्छुक होते, पण भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनाच दुसऱ्यांदा संधी दिली. त्यामुळे मोहिते पाटील गट नाराज होता. गिरीश महाजनांनी याआधीही प्रयत्न केले होते. बंडखोरी करण्याच्या तयारीत असलेल्या मोहिते पाटलांची समजूत काढण्यासाठी याआधीही गिरीश महाजन यांनी अकलूज गाठलं होतं, पण त्या ठिकाणी त्यांना मोहिते पाटलांच्या समर्थकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतर कार्यकर्त्यांचं म्हणणं आपण वरिष्ठांच्या कानावर घालू असं सांगत महाजनांनी काढता पाय घेतला होता. आता पुन्हा एकदा गिरीश महाजन हा वाद सोडवण्यासाठी प्रयत्नशील असणार आहेत. माढ्यातील तिढा सोडवण्यासाठी पुन्हा एकदा भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन हे मोहिते पाटलांच्या शिवरत्न निवासस्थानी भेट देणार आहेत. त्यामुळे मोहिते पाटील आणि निंबाळकरांमध्ये दिलजमाई होणार का हे महाजनांच्या भेटीनंतर समजणार आहे. मोहिते पाटील यांनी त्यांच्या प्रचाराला सुरुवात केल्यानंतर रणजित निंबाळकरांनीही नाराजी सहकाऱ्यांची भेट घेत बैठका घेणं आणि मतदारांना भेटण्यास सुरुवात केली. खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी आपल्या केलेल्या कामाची माहिती देत नाराज सहकाऱ्यांना प्रलंबित कामांची माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचा उमेदवार कोण, आपणासाठी विजयदादा हे नेहमीच आदरणीय होते, आहेत आणि राहणार असं सांगून आमच्यातील गैरसमज लवकरच दूर होतील अशी आशा निंबाळकर यांनी व्यक्त केली. जयसिंह मोहिते पाटील यांनी आम्ही तुतारी घेऊन धैर्यशील मोहिते पाटील यांना माढा लोकसभेसाठी उभे करणार असल्याचं नुकतंच जाहीर केलंय. भाजपनं यानंतर डॅमेज कंट्रोलसाठी पुन्हा एकदा गिरीश महाजन यांना मोहिते पाटील यांच्या भेटीसाठी पाठवण्याचं ठरवलं. त्यामुळे मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यात दिलजमाई झाल्यास राष्ट्रवादीचा उमेदवार कोण हा प्रश्नचिन्ह पुन्हा उभं राहणार आहे.